नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, रिलायन्स इंडस्ट्रीजच अध्यक्ष मुकेश अंबानी यांच्या अँटिलिया या आलिशान निवासस्थानी काम करण्याची अनेकांची इच्छा असते, कारण तिथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पगार काही लाखांमध्ये असतो. त्यांना कॉर्पोरेट कर्मचाऱ्यांप्रमाणे अत्यंत उत्तम सुविधाही मिळतात. परंतु अंबानी यांच्या अँटिलिया या निवासस्थानी नोकरी मिळवण्यासाठीची प्रक्रिया नेमकी असते तरी कशी, तिथे भरती कशाप्रकारे केली जाते आणि त्यांच्या घरी कोणकोणत्या पदांसाठी नोकरीची संधी असते, याचबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. अंबानींच्या घरामध्ये नोकरदार वर्गाच्या भरतीसाठी एक विशिष्ट प्रक्रिया असते. या ठिकाणी नोकर भरतीसाठी अनेकदा नामांकित एजन्सीची मदत घेतली जाते. तसेच काही वेळा वर्तमानपत्रांमध्ये देखील जाहिराती दिल्या जातात. अँटिलियामध्ये काम करण्यासाठी उमेदवारांचे शिक्षण आणि संबंधित कामाचे प्रमाणपत्र असणं फारच आवश्यक आहे. जर तुम्हाला शेफ्स किंवा कुक या पदासाठी अर्ज करायचा असेल तर तुमच्याकडे मान्यताप्राप्त संस्था किंवा विद्यापीठाची हॉटेल मॅनेजमेंट किंवा कुलिनरी आर्ट्स ही पदवी असणे आवश्यक आहे. तर इतर म्हणजेच ड्रायव्हर, पर्सनल अटेंडंट या पदांचाही यामध्ये समावेश असतो आणि यासाठी देखील तुम्हाला विशिष्ट शिक्षण आणि अनुभव आवश्यक आहे असतो. अर्जदारांना सर्वप्रथम एक कठीण लेखी परीक्षा उत्तीर्ण करावी लागते. यामध्ये जनरल नॉलेज किंवा ज्या पदासाठी अर्ज करायचा आहे त्यासंबंधीचे प्रश्न विचारले जातात. लेखी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना पुढील टप्प्यामध्ये मुलाखतीसाठी बोलावलं जातं. अर्ज केलेल्या भूमिकेनुसार उमेदवारांची कौशल्य चाचणी घेतली जाते. तसेच अंतिम निवड होण्यापूर्वी वैद्यकीय तपासणी ही केली जाते. निवड झालेल्या कर्मचाऱ्यांना कामावरती रुजू करण्यापूर्वी प्रशिक्षण दिलं जातं. त्यानंतर अँटिलियामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाच्या जबाबदारीनुसार आणि कौशल्यानुसार उत्तम पगार आणि इतर सुविधा मिळतात. अनेक कर्मचाऱ्यांचा मासिक पगार हा 1.5 ते 2 लाख रुपयापर्यंत असतो अशी माहिती आहे. अंबानींच्या 27 मजली अँटिलिया घराची देखभाल आणि व्यवस्थापनासाठी सुमारे 600 ते 700 कर्मचारी कार्यरत असतात. यामध्ये शेफ, हाऊसकीपिंग, सुरक्षा रक्षक, पर्सनल अटेंडंट, ड्रायव्हर या पदांचा समावेश आहे. अंबानींच्या घरी काम करणाऱ्या लोकांना पगाराव्यतिरिक्त खास सुविधाही दिल्या जातात. यामध्ये कर्मचाऱ्यांना अँटिलियामध्ये राहण्यासाठी खाजगी खोल्या देखील असतात. तसेच त्यांना इन्शुरन्स म्हणजेच वैद्यकीय विमा आणि आरोग्य सुविधांमध्ये देखील मदत केली जाते.
त्यासोबत कर्मचाऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी देखील मदत केली जाते. तसेच विमा आणि PF यांसारख्या सुविधा देखील त्यांना दिल्या जातात. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीने एकूणच काय तर अंबानींच्या घरी नोकरी कशी मिळवायची, त्यामध्ये कशी निवड होते, पगार किती असतो, हेच सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडली असेल तर